नमस्कार, Tu hi re majha mitwa ह्या सिरियलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. पण सगळ्यांनी चॅनलला अगोदर सबस्क्राईब करायचं, म्हणजे मी पुढे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचवेल. चला तर मग सुरू करू. आपण पाहत आहोत ईश्वरीची आई सांगते की मी ईश्वरी आणि नमूची आई आहे. हे ऐकल्यानंतर अर्णवला वेगळंच फिलिंग येते आणि मग तो बेल वाजवतो आणि त्यांचं सामान देण्यासाठी त्यांना हाक मारतो. तितक्यात मुलींना आई येणार म्हणून सरप्राईज असं प्लॅन करतात आणि आईला छान सरप्राईजही देतात, फुलं देतात आणि पार्टी बंपर पण फोडतात. पण समोर जेव्हा ईश्वरी डोळे उघडून पाहते त्यावेळेला तिच्यासमोर अर्णव सर असतात. वेलकमसाठी एवढी तयारी केली आईच्या आणि ती सगळी फेल गेली, कारण न बघताच दरवाजा उघडला आणि समोर उभे होते ते अर्णव सर. अर्णव सरांना पाहून ईश्वरीचा संताप होतो. तुम्ही आणि इथे का, असं म्हणत ती उठते आणि त्यांच्या हातातलं ते फ्लॉवरचं जो गुच्छा असतो तो हिसकावून घेते. अर्णवला खूप वाईट वाटतं. अर्णव तिच्याकडे पाहत असतो, पण ती त्याच्यावरती फार चिडते. मी इतकी तयारी केली माझ्या आईच्या वेलकमसाठी आणि तुम्ही इथे काय करताय, माझ्या आईचं welcome करायचं होतं मला, असं म्हणत त्याच्या हातातनं घेतल्यावर त्याला वाईट वाटत असतं. तितक्यात पाठीमागनं ईश्वरीची आई येते. फोनवर बोलत असताना ती अर्णवला पुढे जायला सांगते. मग ती तिला सांगते, मीच त्यांना पुढे पाठवलं आणि तुम्ही इथे दारात का उभे आहात, चला ना आत. त्याला फार वाईट वाटत असतं आणि ईश्वरी म्हणते, आई तू यांच्यासोबत कशी काय, हे तर सर आहे. तर ती म्हणते, माहीत नाही, थांब आपण पहिले घरात जाऊया मग बोलूया. मुलींना ती घरात जायला सगळं सामान उचलायला सांगते. अर्णव सर मात्र ईश्वरीकडे रागारागाने पाहत असतात. त्याला फार वाईट वाटत असतं की ही माझं मन समजू शकली नाही, मला किती उद्धटपणे बोलते. पण तिची आई खूप प्रेमळ असते. ती सामान त्याच्या हातातनं घेते, आतमध्ये मुलींना घेऊन जायला सांगते आणि अर्णवला आतही म्हणत असते. पण अर्णव म्हणतो, नाही तुम्ही घरी आलात ना, आता तुम्ही जा, मी पण माझ्या घरी जातो, असं म्हणत जात असताना पटकन ईश्वरीची आई त्याचा हात पकडते आणि एकदम प्रेमाने त्याला सांगते, बाळा तू आत ये थोडा वेळ, मग आपण बोलू, मग जा वाटलं तर. तू एवढी मदत केलीस माझी आणि मी तुझ्यासाठी काहीच केलं नाही, प्लीज घरामध्ये ये, असं म्हणत ती घरात बोलवते. ईश्वरी लगेच म्हणते, आई यांना फार घाई असते दरवेळेला, यांना जायचं असेल तर जाऊ दे. ईश्वरीला तिची आई सांगते, ही कुठली बोलण्याची पद्धत, अगं ते मला खूप मदत केली त्यांनी म्हणून मी त्यांना घरात बोलवले, बस रे. आणि अर्णवला ती बसायला सांगते. अर्णव बसतो आणि मग आईशी गप्पा मारू लागतो. ईश्वरीचा मात्र संताप होत असतो. मग ईश्वरी म्हणते, आई यांना जायचं असेल तर जाऊ दे, मग तुम्ही दोघी ओळखता का यांना? मग त्या दोघीजणी सांगतात, हो ओळखतो आम्ही, ते आमचे सर आहेत. आणि ईश्वरी सांगते नेहमी तुमच्याबद्दल, असे ईश्वरीची आई सांगते की तुम्ही खूप चांगले आहात, खूप सांभाळून घेतात तिला, ह्या मुंबईसारख्या शहरामध्ये तिला एकटेपणा जाणवू दिला नाही, तिला प्रत्येक वेळी मदत करत राहिले. कामात जर ती चुकली तर तिला सांभाळून घेतलं. इतक्या गोष्टी तिने तुमच्याबद्दल मला सांगितलेल्या आहे. त्याला तर खरं तर विश्वासच बसत नाही. आईला तिने इतक्या चांगल्या गोष्टी सांगितल्या, त्याही माझ्याबद्दल. वाव, त्याला ऐकून जरा विशेषच वाटतं. आणि ती सांगत असते, खरं तर तुम्ही माझी मदत केली त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. म्हणजे नक्की काय केलं आई, यांना तर मदत करायची सवय नाही. आणि त्यातली त्यात त्यात तिची आई सांगू लागते, माझ्यासोबत एक दुर्घटना घडली. बसमधनं जेव्हा मी उतरले तेव्हा पोलीस माझ्या मागे आले आणि मला म्हणाले, तुमच्या बॅगेत अंमली पदार्थ असल्याची आम्हाला माहिती मिळाली आहे, त्यामुळे तुम्हाला पोलीस स्टेशनला यावं लागेल. मी खूप घाबरलेले होते. पोलीस कुणाचं काही ऐकायला तयार नव्हते. त्यावेळेला मला ह्या अर्णवने मदत केली. अर्णव पोलिसांशी वाद घातला, त्यांनी पोलिसांना समजवलं, मग पोलीस निघून गेले. माझ्या जीवात जीव आला, नाहीतर आज मी जेलमध्ये असते गं. आणि खरं तर ह्या मोठ्या संकटातनं मला यांनीच बाहेर काढलं. हे ऐकल्यानंतर ईश्वरीला मोठा धक्का बसतो की आज माझ्या आईला यांनी इतकी मदत केली, माझ्या आई यांच्यामुळे आज सुखरूप घरी आली, म्हणून ती जरा इमोशनल होते. आणि सरांना मग ते thank you बोलू लागते की तुम्ही माझ्या आईची मदत केली त्याच्यासाठी खूप शुक्रिया. त्यावेळेला तो म्हणतो, नाही याची काहीच गरज नाही, खरं तर ह्या जागी माझी आई किंवा कुणाची आई असती तर मी मदत केलीच असती आणि तुम्ही जरी असतात ना तरी केली असती. त्यावेळेला ईश्वरी त्यांना म्हणते, मी तुमची मदत घेतलीच नसती. दोघांमध्ये पुन्हा तिथे टोकटाक सुरू होते आणि ईश्वरीची आई तिला डोळ्याने खुणवते की असं चिडवू नको तू, ते तुमचे सर आहेत ना. आणि मग सर सांगतात, होतो आता नाही, तिने नोकरी सोडली. आता नोकरी का सोडली म्हणून ईश्वरीला विचारू लागतात. पण तितक्यात अर्णव म्हणतो, नाही मला निघायला हवं. आणि ईश्वरीची आई म्हणते, इतकी मदत केली तुम्हाला रिकाम्या हाती कशी जाऊ देईन मी. मग ती तिच्या बॅगेतनं एक ना मिठाईचं बॉक्स काढते, इंदोरवरनं आणले, आमच्या दुकानातलं आहे, तेव्हा तुम्ही नाही म्हणू शकणार नाही, तुम्हाला हे मिठाईचं बॉक्स न्यावंच लागेल, तुमच्या आईसाठी तरी न्या, तुमच्या आईने तुमच्या खूप चांगले संस्कार केले. तितक्यात ईश्वरी सांगते की त्यांना आई नाही. मग तिला फार वाईट वाटतं, ती सॉरी बोलते आणि अर्णव तिथून निघून जातो. अर्णव निघून जातो इमोशनल होऊन. ते पाहून तिला खूपच वाईट वाटतं, खरंच माझ्याकडनं नकळतपणे त्याचं मन दुखवलं गेलं का गं असं विचारू लागते. पण तेव्हा ती म्हणते, नाही जाऊ दे आई, आणि मग तू खूप दिवसांनी भेटली, आम्हाला खूप आनंद झाला असं म्हणत दोघीही मुली आपल्या आईला घट्ट मिठी मारतात आणि खूप आनंदी होतात. तितक्यात तिथे आत्या येते, अगं तू आलीस पण राकेश कुठे? मग ती सांगते, राकेश नाही आला मला घ्यायला, मी दुसऱ्यांसोबत आले. तितक्यात ना ईश्वरीला आत्या विचारते, तू त्याला फोन करून सांगितलं का आई घरी पोचली? मग नाही, लगेचच फोन लावायला. मग आत्या म्हणते, घे बरं, बिचारा राकेश कुठे कुठे फिरत असेल आणि तुम्ही त्याला फोन करून कळवलं पण नाही. मग ती सांगते, आत्या त्यांचा फोन बंद येतोय, आपण काय करणार? ईश्वरी आत्याच्या ह्या सगळ्या वागण्याला जरा कंटाळतेच आईला, पण पुन्हा एकदा घट्ट मिठी मारते आणि आई आल्याचा आनंद पुन्हा एकदा व्यक्त करते.
घरामध्ये नेहमीप्रमाणे आजी आणि मामा गप्पा मारत बसलेले असतात. तितक्यात तिथे अर्णव येतो. अर्णवने एक मिठाईचं बॉक्स आणलेलं असतं, ते आजीच्या हातामध्ये देतो. आजी ते बॉक्स घेते आणि मामांकडे देते. मामा बघतात, अरे बापरे, हा कधीपासून एवढ्या कॅलरीज घेऊन फिरू लागला, इंदोरवरनं मिठाई मागवली. आजीला ते विश्वास बसेना, इंदोरची मिठाई तेही आपल्या घरी. सगळेजण आश्चर्य करू लागतात. त्यावेळेला तो सांगतो, मी एका बाईची मदत केली, त्यांनी मला हे दिले. मग कोण बाई होती इंदोरची? आणि इंदोरची मिठाई खाऊन मामांना तो खूप छान वाटलं, अशी मिठाई मिळते ती आपल्या इंदोरलाच. मग आजी त्याला विचारू लागते, अरे कोण होती ती? ती खूप अडचणीत होती, तिची मदत करण्यासाठी मी थांबलो. मग ती मदत करता करता थोड्याशा गप्पा गोष्टी झाल्या. त्यांना सोडवायला मी जेव्हा घरी गेलो तेव्हा मला कळलं की ती ईश्वरीची आई होती. ईश्वरीची आई म्हटल्यावर आजी पुन्हा खोदून खोदून विचारू लागते, एका मामुलीशी पियेच्या आईला इतकी मदत तू का केलीस रे बाळा? असं म्हटल्यानंतर अर्णव सिरियस होतो. मग आजी त्याची थट्टा मस्करी करू लागते, त्यामुळे तो दुखावतो आणि आजीला म्हणू लागतो, मामा आजीला घेऊन ना तू जरा हवा पालट करायला जा. आजीला हल्लीसारखं ईश्वरी सोडून काहीच दिसत नाही. त्याचा उतरलेला चेहरा पाहून आजी त्याला म्हणते, काय झाले, माझ्याशी तरी मनमोकळेपणाने बोल, मी तुझी आजी आहे ना. मग तो सांगू लागतो, खरं तर आई मला आईची खूप आठवण येत आहे. त्याचं कारण विचारल्यावर ईश्वरीच्या आईने इतके मायेने प्रेमेने त्याच्याशी मारलेल्या गप्पा, त्यामुळेच मला आज माझ्या आईची आठवण येते असं आजीशी बोलू लागतो. आणि मग इमोशनल होऊन तो त्याच्या रूममध्ये निघून जातो. आजी म्हणते, आज जरा याचं मन दुखावलं आहे, खूपच वेगळी फिलिंग येते याला. सात्विकाची एवढी आठवण त्याने पुन्हा परत कधी काढलेली नव्हती. इकडे वल्लवी मात्र तिचं काम करत असते. रात्रीच्या अंधारात सगळेजण झोपलेले असताना ती देवघरात जाते. देवघरात चचपटत चचपटत तिला खरं तर अर्णव आणि ईश्वरीची पत्रिका शोधायची असती. ती पत्रिका शोधते, त्यांचे फोटो काढते आणि अर्णवच्या पत्रिकेशी कधीच न जुळणारी अशी पत्रिका ती बनवायला सांगते एका ब्राह्मणाला. त्याच्यासाठीच तिने एवढी सगळी खटाटोप केलेला आहे. म्हणजे दोघांची पत्रिका जुळलीच नाही तर त्यांचं लग्नही होणार नाही आणि ती ईश्वरीसारखी फडतूस मुलगी आपल्या घरातही येणार नाही असा तिचा हेतू असतो. देवाकडे ती हात जोडून प्रार्थना करते, देवी आई मला यश मिळू दे, मागच्या वेळेला दिलं होतं ना तसंच यश मला आत्ताही हवं आहे, तू माझ्या पाठीशी उभी राहा आणि मला यश मिळाल्यावर मीही तुझ्यासाठी काहीतरी नक्की करेल अशी देवालाही ती प्रार्थना करते. इकडे मात्र नोकरी का सोडली ईश्वरीला म्हणून तिची आई प्रश्न विचारू लागते. त्यावेळेला ईश्वरीला त्या प्रश्नाचं उत्तर काय द्यावा ते समजेना. ती तिच्या ताईकडे पाहू लागली, आता काय सांगावा. मग तिची ताई बोलणार तितक्यात राकेश तिथे येतो. राकेशला आलेला पाहून मग तो हात जोडत जोडतच येतो, सॉरी सॉरी, आपली चुकामुक झाली, मला तुम्ही भेटल्याच नाही, मी तुम्हाला खूप शोधलं खूप शोधलं, माफ करा, हवं तर मला तुम्ही शिक्षा द्या. इतकं त्याचं ते वियर्ड वागणं पाहून त्याची मानसिकता खरं तर तिच्या आईला पटलीच नाही. ती तिला खूपच विचित्र फिलिंग वाटते. मग ती म्हणते, हा काय प्रकार आहे, एखाद्याची माफी अशी कशी मागायची असते, ठीक आहे ना तुम्ही नाही पोचू शकलात. त्यावेळेला तो इमोशनल होतो, नाही मी आज स्वतःला शिक्षा करणार, तुम्हाला मी आज खूप त्रास दिला त्याच्यामुळे आज मी स्वतःला शिक्षा करणार, मी आज अन्न पाणी काहीच ग्रहण करणार नाही, सॉरी म्हणत पुन्हा एकदा ईश्वरीच्या आईसमोर हात जोडू लागतो. ईश्वरीची आई म्हणते, हे कसलं वागणं तुमचं, ठीक आहे ना आपण नाही भेटलो, नाही सोबत येऊ शकलो, त्याच्यात एवढं काय आहे असं म्हटल्यानंतर तो लगेच रडायची नाटकं करतो आणि इमोशनल झालो आहे मी असं दाखवत त्या रूमच्या बाहेर जातो. आणि ईश्वरीला अन्नमुला तिची आई म्हणते, हे काय प्रकार आहे. मग त्या म्हणतात ते खूप हळवे आहे. पण ईश्वरीची आई म्हणते, हळवे नाही, हा विक्षिप्त माणूस दिसतो, याच्यापासून सावध राहायला हवं. इकडे अर्णव ना एका स्टोअर रूममध्ये जातो. त्या स्टोअर रूममध्ये त्याच्या आईच्या जुन्या आठवणी ठेवलेल्या असतात, त्या त्याला शोधायच्या असतात. त्या एका पेटारात असतात. तो तो पेटारा शोधू लागतो. त्या पेटाऱ्याला त्याने बाहेर काढलं. पेटाऱ्यामधल्या वस्तू तो चाचपडू लागला. वल्लवी तिथनं जात असताना तिला रात्रीच्या अंधारात कोण तिथे खुडबुड करते म्हणून पाहू लागते. तर अर्णव एक पेटी उघडत असतो. त्या पेटीमध्ये कात्रणं आहे. त्या कात्रणांमध्ये एक विशिष्ट अशी गोष्ट आहे जी त्याला माहिती होऊ नये, पण नेमकी तीच गोष्ट आता त्याच्या हाती लागते का काय म्हणून वल्लवी पटकन त्याच्याकडे जाते. ती पेटारं बंद करून त्याला रूमच्या बाहेर काढते आणि ते तिथेच राहून गेलं जे महत्त्वाचं होतं. अर्णवच्या आयुष्यात इतकं मोठं जे कारस्थान वल्लवीने केलं आहे ते त्याच्यासमोर आलं असतं. इकडे मात्र ईश्वरीची आई तिच्या गळ्यात लॉकेट घालते आणि हे काढू नको पुन्हा, तुझ्या आईवडिलांची आठवण आहे असं सांगते. आजी एक छानसं गिफ्ट ईश्वरीच्या आईसाठी अर्णवकडे देते. त्यांनी आपल्याला मिठाई दिली, आपणही त्यांना काहीतरी द्यायला हवं ना असं म्हणत तू हे देऊ नये म्हणजे त्यानिमित्ताने पुन्हा एकदा ईश्वरीची आणि अर्णवची भेट होईल असा आजीचा उद्देश असतो. पण लावण्या म्हणते, मी आज काही झालं तर त्या दोघांना एकमेकांशी भेटूच देणार नाही असा लावण्याचा प्लॅन असतो. लावण्या याच्यात यश मिळू शकेल का हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू नवनवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.